नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं inews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
खासदारांकडून वसई रोड व विरार रेल्वे स्थानक परिसरची पाहणी करत प्रवाशांच्या सुविधांचे तातडीने उपयोजनाचे नियोजन. या दौऱ्यादरम्यान स्थानिक नागरिक व प्रवाशांच्या सुविधा, स्वच्छता, वाहतूक व्यवस्थापन व सुरक्षेच्या दृष्टीने प्रत्यक्ष परिस्थितीचा आढावा खासदार डॉक्टर हेमंत सवरा यांच्याकडून घेण्यात आला. वसई रोड रेल्वे स्थानकावर नागरिकांना येणाऱ्या अडचणी समजून घेत स्थानीय अधिकाऱ्यांशी चर्चा करण्यात आली. स्वच्छता, प्रवाशांची वाहतूक सुलभ करणे, प्रकाश व्यवस्था, पाणी व स्वच्छतागृहे या बाबींमध्ये सुधारणा करण्याच्या सूचना देण्यात आल्या. विरार रेल्वे स्थानकावर स्टेशन मास्टर व रेल्वे व्यवस्थापनाशी सविस्तर चर्चा झाली. प्रवाशांच्या दैनंदिन अडचणी, गर्दी नियंत्रण, प्लॅटफॉर्मवरील सुविधा, आपत्कालीन सेवा आणि सुरक्षेच्या उपाययोजना यावर सखोल विचारविनिमय करण्यात आला. या दौऱ्यात भाजपा वसई विरार जिल्हा अध्यक्षा सौ प्रज्ञाताई पाटील, वसई विरारमधील मंडळ अध्यक्ष, भाजपाचे प्रमुख पदाधिकारी, स्थानिक कार्यकर्ते आणि नागरिक उपस्थित होते. वार्ताहर इंडिया न्यूज एट्टी साठी प्रणय प्रभाकर पाटील, पालघर जिल्हा ब्युरो चीफची रिपोर्ट.